ब्रेकिंग न्यूज आली आहे. स्कॉर्पिओ आणि मोटरसायकलचा भीषण अपघात झाला आहे. यामध्ये एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. वेगाने चालवणाऱ्या स्कॉर्पिओ चालकाने मोटरसायकलला चिरडल्याची घटना समोर आली आहे. पालघर तालुक्यातील मनोर मार्गावरील गणेश घाट येथे हा भीषण अपघात झाला असून या अपघातात वाडा तालुक्यातील चांबळे येथील रहिवासी असलेला सागर पाटील या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. सागर आपल्या कामावरून घरी परतत असताना त्याला भरधाव स्कॉर्पिओने जोरदार धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर स्थानिकांनी चालकाला पकडून चोप दिल्यानंतर तो घटनास्थळावरून पळून गेला होता. मात्र या दरम्यान पोलिसांनी मोबाईल ट्रेस करून या चालकाला मनोरजवळील असलेल्या एका हॉटेलमधून अटक केली असून आरोपी चालकाविरोधात हिट अँड रन प्रकरणात गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता मयत सागर पाटील यांच्या कुटुंबियांकडून केली जात आहे. आरोपी सचिन सुरवशे याला मनोर पोलिसांनी अटक केली असून तो मूळचा लातूरचा असल्याची माहिती आता समोर येत आहे.
तुला कोणी आणलं? तुला कोणी आणलं?
तुला इथं आणलं कोणी?
तू इथं खरा बोल.
कोणी आणलं सर? मी त्यांच्याबरोबर होतो. गाडी माझ्याकडे होती, मी ड्रायव्हर आहे गाडीचा, म्हणून मी ते माझ्यावरती.
तू मगाशी बोलतो ड्रायव्हर मी होतो, तो सांगतो मी होतो. कोण होता ड्रायव्हर?
गाडी.